ಸಲಪುಡು ರಾಜಾ ಸೇನಾ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ಜಯ আসೋ ರಾಜಾ ಸೇನಾ ಯುದ್ಧಕ್ಕೆ ಜಯ

मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष शिवसेना आरपीआय माहितीच्या माध्यमातून अधिकृत उमेदवार म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघातून या निवडणुकीला मी सामोरं आहे गेले पाच वर्ष या मतदारसंघातून या लोकसभेचा सदस्य म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये काम केले आहे दोन हजार नऊ पासून विधानसभेच्या निवडणुकीपासून भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार लक्ष्मण भाऊ जगताप आणि मी स्वतः अनेक प्रश्नाच्या बाबतीमध्ये मीडियाच्या समोर आलो होतो मी त्या संदर्भामध्ये स्वतः उमेदवार म्हणून खुलासा करतो परंतु या प्रेस कॉन्फरन्सला भारतीय जनता पक्षाचे लोक राज्यसभेतील खासदार अमरजी साबळे आमदार गौतमजी चाभूसा अमरजी त्याचबरोबर सारंग गजानन गोविंद बोळवे उमाताई सर्व नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी शिवसेनेचे माझे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत आपण गेले अनेक वर्ष मी स्वतः आणि आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या बाबतीमध्ये अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत किंवा पाहिलेल्या आहेत या निवडणुकीच्या माध्यमातून ही निवडणूक देश हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची निवडणूक आहे शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी युतीच्या बाबतीमध्ये निर्णय घेतल्यानंतर सर्व हेवेदावे बाजूला ठेवून देश हिताच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आदेश दिला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः माझ्याशी फोनवर बोलून या संदर्भामध्ये मला देखील काही सूचना दिल्या आणि त्यानंतर सचिन पटवर्धन मी स्वतः आमदार लक्ष्मीभाऊ जगताप यांच्या जा घरी जाऊन निवडणुकीच्या जा माध्यमातून विनंती या संदर्भामध्ये मी स्वतः केली होती मध्यंतरीच्या कालावधीमध्ये शिव शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत नीलमताई गोरे त्याचबरोबर गिरीशजी महाजन भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि नेते यांनी देखील बैठका घेतल्या आणि त्या बैठकामध्ये आमच्या दोघांमध्ये गैरसमाजाच्या बाबतीमध्ये चर्चा केली काल संध्याकाळी गिरीशजी बापट गिरीशजी महाजन यांनी या संदर्भामध्ये मी स्वतः आणि आमदार जगताल यांच्यामध्ये बैठक झाली पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आमच्या दोघांशी दो चर्चा केली गेल्या जवळपास दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मी स्वतः अनेक वेळा या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये स्वतः आमदारांच्या विषयी अनेक आरोपाच्या बाबतीमध्ये आपल्या मीडियाच्या समोर आलेलो होतो त्यांनी देखील त्या संदर्भामध्ये आरोप केलेले त्या आरोप आरोपाच्या बाबतीमध्ये मी स्वतः सगळे आरोप या मागच्या बैठकीमध्ये किंवा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वतः सांगितले की या आरोपाच्या बाबतीमध्ये मी स्वतः या संदर्भामध्ये खुलासा करतो की हे आरोप करत असताना हे राजकीय दृष्टिकोनातून केलेले आरोप होते त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा खरं खरंतर नव्हतं ते राजकीय विदुष्ट होतं आणि म्हणून या शहराच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि या शहराच्या लोकसभा मतदारसंघाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून युतीचा निर्णय पक्षप्रमुख आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अमित शाह यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाची एकूण होऊन आम्ही मी स्वतः या संदर्भामध्ये दोन पावले मागे येऊन हे सगळेच केलेले आरोप हे मी मागे घेत आहे आणि बनलेले असलेले गैरसमज सगळे दूर करण्याच्या संदर्भामध्ये स्वतः पुढाकार घेऊन या संदर्भामध्ये मी पावले उचललेली आहे या बाबतीमध्ये जे काही या आरोपामध्ये स्वतः या, आरोपा या संदर्भात उमेदवार म्हणून सगळ्या आरोपाच्या बाबतीमध्ये मा मी मागे पाहिलं जातात आपल्या लोकसभेचे उमेदवार आणि खासदार माननीय श्री रास्पणे खासदार रामदास सावरे माझे सरकारी मित्र आमदार गौतम सागोसवाल काही आम्ही सर्वांचे मार्गदर्शक अमरणी अध्यक्ष गोविंदराव उपस्थित सर्व नगरसेवक वडीलधारी मंडळी आणि पत्रकार मंडळी खरंतर आम्ही सर्वांनी आत्मपरीक्षण केलं आपण ज्यावेळेस दुसऱ्याची चूक पाहतो त्यावेळेस खूप प्रश्न पडतात पण आपण ज्यावेळेस आपली चूक शोधायला जातो त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न सुटलेला असतात आणि मला वाटतं आम्ही दोघांनी त्या स्मृतीचं अंमलबजावणी केली आणि त्यातनं आमच्यामुळे जे जे प्रश्न निर्माण झाले होते किंवा आमच्या एकमेकांच्या काही समजामुळे जे प्रश्न निर्माण झाले होते ते कसे सुटतील यासाठी दोघांनी प्रयत्न केला त्याच्याही पुढे जाऊन गेले दहा वर्षात आमच्या दोघांत निश्चित मतभेद होते मतभेद असले तरी आमच्यात मनभेद नव्हते आणि जे मतभेद होते ते विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातूनच होते वैयक्तिक स्वरूपातले कुठलेही मतभेद नव्हते तसंही पाहिलं तर माझ्या पक्षाचं आहे की पहिला देश मग, मग तो तो माजा माजा पक्ष आणि मग व्यक्ती माझ्या कुठल्याही नफा तोटा किंवा स्वतःपेक्षा माझा पक्ष मला मोठा आहे आणि माझ्या पक्षापेक्षा मला देश मोठा आहे आणि देशांसाठी मोदींची गरज आहे आणि म्हणून या एकाच विचाराने आम्ही सर्वजण एका व्यासपीठावर आलोय येऊ घातलेल्या लोकसभाच्या निवडणुकीत मला वाटतं ते मावळ विधानसभेत जे सहा मतदारसंघ येतात त्या सहा मतदारसंघात सगळ्यात विक्रमी मत चिंचवड विधानसभेत यासाठी मनापासून प्रयत्न करतारसंघाचे आदरणीय लोकप्रिय उलगाप्पा भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते लोकप्रिय आमदार भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दक्षिणबाऊ जगताप सर्व व्यासपीठ सन्मान्य आज गोड क्षणच शहराच्या तिकडून आपल्यासमोर आलेला आहे आणि या सर्व गोड क्षणाचे आपण साक्षीदार आहात दक्षिण भाऊनी ज्या भावना व्यक्त केल्या पार्टी विथ डिफरन्स मानतात ती हीच की स्वतःपेक्षा पक्ष पक्षापेक्षा देश महत्वाचा आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती ही वैचारिक युती आहे पक्षाचे आणि गटाचे विषय बाजूला ठेवून या युतीच्या निमित्ताने शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शहा यांनी युती घडवण्याचा जो संकल्प केलेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्या नीतीमध्ये फार पुढाकार घेतलेला आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी झाले पाहिजे ही केवळ भारतीय जनता पार्टी शिवसेना युती किंवा एन डीची गरज नसून या देशाची गरज आहे आणि ही गरज ओळखून हा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत स्त्य आहे आणि आजची ही पत्रकार परिषद हीच विजयाची नांदी आहे असं म्हटलं तर वागव होणार नाही फक्त आता लीड किती मतांचा मोजायचा एवढंच बाकी आहे त्यामुळे या दोघेत दोघा जणांच्या मनोमिल्लाचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि एक पिपरी एक नागरिक म्हणून मी स्वागत करतो धन्यवाद ऐकले ते राहुल काले त्यांचं नाव विसरत या लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय उमेदवार आप्पाल आणि भारतीय जनता पार्टीचे शहराचे नेते लोकप्रिय आमदार भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भाऊ जगताप सर्व व्यासपीठ सरमी आज गोड क्षण चिंचवड शहराच्या दृष्टीकडून आपल्यासमोर आलेला आहे आणि या सर्व गोड क्षणाचे आपण साक्षीदार आहात दक्षिण भाऊनी ज्या भावना व्यक्त केल्या पार्टी विथ डिफरन्स मानतात ती हीच की स्वतःपेक्षा पक्ष पक्षापेक्षा देश महत्वाचा आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती ही वैचारिक युती आहे पक्षाचे आणि गटाचे विषय बाजूला ठेवून या युतीच्या निमित्ताने शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित भै शाह यांनी युती घडवण्याचा जो संकल्प केलेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्या युतीमध्ये फार पुढाकार घेतलेला आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी झाले पाहिजे ही केवळ भारतीय जनता पार्टी शिवसेना युती किंवा एन डीची गरज नसून या देशाची गरज आहे आणि ही गरज ओळखून हा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत स्त्य आहे आणि आजची ही पत्रकार परिषद हीच विजयाची नांदी आहे असं म्हटलं तर वावोप होणार नाही फक्त आता लीड किती मतांचा मोजायचा एवढंच बाकी आहे त्यामुळे हे भारतीय जनता पार्टीच्या आणि नागरिक म्हणून मी स्वागत करतो धन्यवाद मस्त उत्तर दिलं आणि मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केल्यानंतर नेमकं असं काय तुम्हाला आश्वासन दिली कारण दिली की त्याच्यामुळे सगळं असं नाही प्रत्येक गोष्टीची वेळ यावा लागते आणि मला तशी वेळ आली मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सर्व नेते मंडळी प्रयत्न करत होते आणि आमचीही तशी इच्छा होती आज जे प्रेमाचे संबंध आहेत आणि पाच पवार त्यांचा मुलगा पूर्ण निवडणुकीला या ठिकाणी उभा तर कशाप्रकारे तुम्हाला पॉवर पूर्ण कुटुंबीय संघात निवडणुकीला आहे तर तुमच्याकडं राजकारण एक प्रकारचं महायुद्ध असत महायुद्धात समोरच्या समोरचे असतात आपल्या बाजूच्या आपल्या बाजूचे असतात आणि शंभर पुत्र गेल्यानंतर काय दुःख होत याची जाणीव आम्हालाही आहे त्यामुळे निश्चित

काय सांगाल कोणत्या कारणासाठी मनोमिलन थांबलं होतं कोणत्या कारणासाठी मनोमिलन थांबलं होतं भाव लोक या देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेची महायुती झालेली आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन याबाबतीचा निर्णय घेतलेला आहे काही गोष्टींना वेळ यावी लागते आणि त्या संदर्भामध्ये दोन्ही नेत्यांनी सविस्तर चर्चा करून या बाबतीमध्ये आता निर्णय झालेला आहे आणि निर्णयाच्या निर्णय झाल्यानंतर या शहरामध्ये दोघही एकत्रपणे काम करतो त्यामुळे कोणत्या कारणासाठी थांबली याहीपेक्षा त्यांनी स्वतः सांगितलं मी स्वतः सांगितोय की देश हिताच्या दृष्टिकोनातून या युतीच्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे केलेले आरोप तुम्ही जाहीरपणे मागे घेतलेले आहेत मतदारांचा विश्वास घात नाहीये तुम्हाला सांगतो नागरिकांचा विश्वास तुम्हाला सांगतो निवडणुकीला सामोरं जात असताना शेवट कुठेतरी पूर्णविराम त्या वादाला द्यावा लागतो आणि त्या वादाला पूर्णविराम देत असताना ज्या आरोपाच्या बाबतीमध्ये मी स्वतः बोललो या अगोदरच्याही मी जाहीर पत्रकार परिषदेमध्ये बोललो होतो की उमेदवार म्हणून काही गोष्टीला पूर्णविराम द्यावा लागतो तो पूर्णविराम माझ्याकडून दिलेला आहे पवारच्या उमेदवारीला तुम्ही किती आव्हानात्मक मानता कुठली निवडणूक असली राजकारण असलं कुठली लढाई असली ते निश्चित आव्हान बघा पण आम्ही ते आव्हान चांगल्या प्रकारे पेलू आणि विक्रमी माताने निवडू कोणत्या अटी शर्तीवर मनोमिलन झाले देश हित डोळ्यासमोर मुख्यमंत्र्यांनी असेल उद्धवजी ठाकरेंनी असेल त्यांनी आम्हाला सांगितलं आमच्यातला जो युग होता तो तुम्ही बाकीच्या सर्व गोष्टीसाठी बाजूला ठेवा आम्ही दोघांनी दोन दोन पावलं पाठीमागे जायचं ठरलं आणि एकाच गोष्टीवर आमचं मुला काय विश्वास द्याल या निमित्तानं किती मतांनी लीड असलेला आहे आणि त्याची जबाबदारी मला वाटतं मावळ म्हटलं श्रीरंगाप्पा बारने यांचं सीट किमान दोन लाख मतांनी निवडून यावं दोन लाख मताचं मत किती असतं डॉक्युमेंट प्रेमित सहभागी करून घेणार तो मुख्यमंत्री दानवे साहेब उद्धवजी ठाकरे यांच्या स्तरावर त्या प्रश्नाचा प्रश्न ऐसा है <laughs> ए, डोकर और किन मुद्दों को लेकर आप जनता के सामने ये चुनाव विकास को लेकर आगे चल रहा हूँ और पूरे चुनाव क्षेत्र में पूरी तरह से पाँच साल में मैं लोगों से जुड़ा हुआ पाँच साल में केंद्र सरकार या राज्य सरकार द्वारा जो मैंने काम किया है काम लेके मैं ये चुनाव आये हूँ। आपके विरोध में जो है पवार कुटुंब से उनके पुत्र खड़े हैं पार्थ पवार उनके बारे में क्या कहेंगे किस तरह से ये चुनाव आप सामने आए एक परिवार का सदस्य राजनीति इतना ही परिचय है राजनीति में हर चुनाव होता है लेकिन पूरे क्षेत्र में कभी कहीं भी एन कांग्रेस का या बलाबल नहीं है पूरे क्षेत्र में भारतीय जनता पक्ष शिवसेना का जागा कर बराबर है निश्चित रूप से आगे चलकर ये चुनाव भारतीय जनता पक्ष शिवसेना आरपीआई गठबंधन जीत जाएगी। भाजपा आपके साथ है युति के उम्मीदवार हैं कितना आश्वासन लग रहा है कि कितने मत आपको मिल सकते हैं इस चुनाव क्षेत्र में सात साढ़े सात लाख ये गठबंधन के चुनाव का जरूर Okay, thank you.